बघा बघा हो नाटक नाटक, बघा बघा हो नाटक नाटक,
बघा बघा हो नाटक नाटक, बघा बघा हो नाटक नाटक,
बघा बघा हो नाटक नाटक, बघा बघा हो नाटक नाटक,
बघा बघा हो नाटक नाटक, बघा बघा हो नाटक नाटक.
तरुणांना बघा, युवकांना बघा, श्रेष्ठांना बघा हो ज्येष्ठांना बघा,
तरुणांना बघा, युवकांना बघा, ज्येष्ठांना बघा,
ज्येष्ठांना बघा. घराघरातील आहे कहाणी, ऐका हो ऐका लहान थोरांनी,
ऐका हो ऐका लहान थोरांनी, ऐका हो ऐका लहान थोरांनी.
तर मंडळी, आता आपण एका संयुक्त कुटुंबाची कहाणी बघूयात. सुनबाई, ए सुनबाई, चहा आणते ना?
हो, आले आई.
काय बाई, आजकालच्या पोरी एक काम धड होत नाही. काय आता माझ्या तिरडेवाली चहा होणार आहे का?
हे घ्या डोसा.
काय?
डोसा बनवले तुमच्यासाठी, आणू का?
आई, आई, ऐक ना गं आई.
काय तुझं?
अगं आई, मला टर्फ वरती क्रिकेट खेळायला जायचंय, पैसे पाहिजे.
टर्फ? आता हे काय नवीन आणलं?
अगं सगळं हिरवस असतं ते, तिकडे आतमध्ये जाऊन क्रिकेट खेळतात.
आहा, आला मोठा सचिन, काही पैसे नाही मिळणार.
अगं आई, पैसे दे ना ग.
सांगितलं ना नाही मिळणार, जा आजीकडून घे.
आजी, ए आजी, कशी आहेस तू?
जिवंत आहे.
अगं आजी, ऐक ना ग, मला टर्फ वरती क्रिकेट खेळायला जायचंय, पैसे पाहिजे.
कुठे जायचंय?
टर्फ.
टर्फ काय असतं ते?
अगं असं ते हिरवस चौकोनच असतं, तिकडे असं आतमध्ये जाऊन क्रिकेट खेळतात.
मैदानात जा ना मग खेळायला.
अगं आजी, फक्त पाचशे रुपये पाहिजे.
पाचशे? हे घे दोनशे रुपये, जा आता.
बरं, बाकीचे पैसे मी काकूंकडून घेईल.
बघा बघा हो नाटक नाटक, बघा बघा हो नाटक नाटक,
बघा बघा हो नाटक नाटक, बघा बघा हो नाटक नाटक,
बघा बघा हो नाटक नाटक, बघा बघा हो नाटक नाटक,
बघा बघा हो नाटक नाटक, बघा बघा हो नाटक नाटक.
तर मंडळी, आता आपण एका विभक्त कुटुंबाची कहाणी बघूयात.
हे कू, आर you ready? पटकन चाल यार, आपल्या लेट होतोय.
Yeah, I am रेडी. अरे पण तुझं काय झालं? पैसे मिळाले की नाही तुला?
हा मीन्स केली सोय कशी कशी.
म्हणजे?
यार तुला माझा घरचा सीन माहिती आहे ना. बरं ते सोड, तू चल.
ए पोरांनो, कुठे निघाला? काय ग पूजे, कुठे निघाली तू?
Mom, Pooja is so outdated. Call me Poo.
बरं बाई, पू तर पू, पण कुठे निघाली तू?
अगं तुला काल सांगितलं होतं ना, आम्ही टर्फवर जाणार आहे क्रिकेट.
हा हा ठीक आहे, लवकर जा आणि अंधार पडायच्या आत या.
वाव यार, तुला एवढ्या लवकर परमिशन मिळाली सुद्धा?
या ब्रो, it's normal. त्यात काय एवढं?
अगं मला घरी जाऊन चार जणांना पैसे विचारावे लागतात. एक गोष्ट चांगलं आहे म्हणा, कोणी ना कोणी एक परमिशन देऊन टाकतं.
मला तर जर आईने नाही दिले तर बाबा पण नाही देत, पण परमिशन मिळून जाते.
चांगलं आहे यार, चल.
बघा बघा हो नाटक नाटक, बघा बघा हो नाटक नाटक,
बघा बघा हो नाटक नाटक, बघा बघा हो नाटक नाटक,
बघा बघा हो नाटक नाटक, बघा बघा हो नाटक नाटक.
बघा बघा हो नाटक नाटक, बघा बघा हो नाटक नाटक.
तर मंडळी, जेव्हा संयुक्त कुटुंबातील व्यक्ती आणि विभक्त कुटुंबातील व्यक्ती एकत्र येतात तेव्हा नेमकं काय होतं, चला तर बघूयात.
भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी. काय ग, कशी आहेस?
काय ग, खूप दिवसांनी आली? हे दीपक भाऊजी आले बघ.
काय मग आज बिल्डिंगच्या सर्व मैत्रिणी एकसोबत आले खाली संध्याकाळी?
अहो, आज ताई आणि मुलं येणार होत्या, म्हटलं त्यांच्या आवडीची भाजी आणू, तर ह्या दोघी भेटल्या इथे.
हा बरं बरं, चालू द्या तुमच्या गप्पा, येतो मी.
कंटाळा आलाय बाई मला एकत्र संसाराचा. सासू सासरे लांबच असलेले बरे.
अगं मी तर म्हणते मुलांनी देखील नोकरीसाठी पुणे मुंबईला गेलेले बरं. कमीत कमी एकटं राहण्याची तर सवय असते.
मी तर माझ्या मुलीला अजिबात एकत्र कुटुंबात नांदायला देणार नाहीये. आमचा कसा अगदी छोटेखानी परिवार आहे, तसाच कोणीतरी मुलगा बघून लग्न करून टाकणार. म्हणजे कसं, छोटं कुटुंब सुखी कुटुंब. काय
हो ग, माझा पण पूर्ण वेळ मुलांचा आणि सासू सासऱ्यांचं करण्यात चालला जातो.
काही प्रायव्हसीच राहिली नाही. कुठं फिरायचं म्हटलं की वराड निघालंय लंडनला असं होतं.
अगं, आम्ही मागचे काही दिवस चार कुल्लू मनालीला फिरायला गेलो होतो. माझी आत्या आजारी आहे असं सांगून जावं लागलं होतं.
आमचं बरं आहे बाई मग, हम दो हमारे दो.
अगं आमच्याकडे तर आमच्या सासऱ्यांचे हम दो हमारे दो, मग आमचे हम दो हमारे दो, यांच्या मोठ्या भावाचे देखील हम दो हमारे दो. अधून मधून यांची बहीण पण येते, ती पण हम दो हमारे दो घेऊन.
अगं, आमच्याकडे पण तसंच आहे. ह्यांचे मित्र, भाऊजींचे मित्र, सासऱ्यांचे मित्र आणि मुलांचं फ्रेंड सर्कल असतोच.
प्रत्येकाची वेगळी तरा, प्रत्येकाकडे लक्ष द्यायचं म्हणजे तारेवरची कसरतच आहे.
आणि आमच्या ताई तर नाशिकमध्येच असतात, म्हणजे बघायलाच नको.
आमचं खूपच बरं आहे बाई मग त्या मानाने.
हा, तसं काही नाही. एकत्र कुटुंब आपली संस्कृती आहे. मुलांवर संस्कार होतात. आडी अडचणीला हक्काचा माणूस असतो.
ते सगळं खरं आहे ग, पण एकत्र कुटुंब म्हणजे खूप सहन करावं लागतं. तुझं माझं जमे ना, तुझ्याशिवाय करमे ना.
मलाही खूप कौतुक वाटतं हो एकत्र कुटुंबाचं, पण ते ना आता खूपच आउटडेटेड झालंय. किती कटकट, किती घर्षण, कसं राहणार आनंदाने?
सोबतीने सुखासुखी राहणे हाही एक मोठा प्रश्नच आहे.
कसे असावे कुटुंब? आपापले एकटे नांदावे का सर्वांसोबत सुखासुखी?
एकत्र कुटुंबात खरंच आनंद आहे का?
भांड्याला भांडं लागलं की आवाज होणारच, म्हणून काय एकत्र राहू नये? छोटा परिवार सुखी परिवार, मग मोठा परिवार काय दुखी परिवार?
अहो ताई, टेन्शन नका घेऊ. तुम्हाला पण कधी कधी वाटतं का हा प्रॉब्लेम असेल घरी? कारण याच्यासाठी आपल्याकडे एक छान सोल्युशन आहे. कारण या चौदा तारखेला म्हणजे परवाच प्रख्यात सायकॅट्रिस्ट व सायकोलॉजिस्ट डॉक्टर आनंद नाडकर्णी सर नाशिकमध्ये येत आहे. हे जवळचं हॉल आहे ना, शंकराचार्य न्यास सभागृह, तिकडे संध्याकाळी साडेपाच वाजता. म्हणजे तुमची शाळा पण तवर संपलेली असेल, तर नक्की या बरं. आपल्या आई वडिलांना घेऊन या, आजी आजोबांना घेऊन या, सगळे या. ओके.
जेवण नाही केले त्यांनी.
हां, जेवण नाही केलं.
नाश्ता नाही मिळाला.